मित्रांनो, आपल्याला गहू पिकामध्ये जी पहिली फवारणी आहे साधारण पेरणी केल्यापासून एक महिन्याच्या अंतराने म्हणजे साधारण पेरणी केल्यापासून पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान पहिली फवारणी करायची आहे. मित्रांनो, गहू पिकामध्ये वेगवेगळ्या किडींचा रोगांचा आपल्याला प्रादुर्भाव दिसून येतो, त्यामुळे कीटकनाशक बुरशीनाशक देखील आपल्याला या फवारणीमध्ये घ्यायचं आहे. मित्रांनो, पहिली फवारणी करत असताना आपल्याला प्रति वीस लिटर पाण्यासाठी जे सिंजेंटा कंपनीचं अलिका आहे या अलिका कीटकनाशकाचा वापर दहा ते बारा मिली याप्रमाणे करायचा. त्याचबरोबर मित्रांनो, गहू पिकामध्ये तांबेरा असेल किंवा मर असेल यासारख्या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतो. यासारख्या बुरशीजन्य रोगाचं व्यवस्थापन करण्यासाठी एकदम स्वस्त आणि मस्त ते म्हणजे युपीएल कंपनीचं साप बुरशीनाशक. मित्रांनो, साप या बुरशीनाशकामध्ये दोन टेक्निकल घटक असल्यामुळे कार्बेन्डाझिम आणि मॅन्कोजेब हे दोन घटक असल्यामुळे याचा चांगला फायदा आपल्याला गहू पिकामध्ये दिसून येणार आहे. याचा वापर आपल्याला मित्रांनो प्रति वीस लिटर पाण्यासाठी पस्तीस ते चाळीस ग्राम करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जर आपल्या गहू पिकामध्ये फुटव्यांची संख्या भरपूर असेल तर नक्कीच आपल्या उत्पादनात वाढ होईल, कारण फुटव्यांची संख्या भरपूर असेल तर ओंब्यांची संख्या भरपूर लागेल आणि ओंब्यांची संख्या भरपूर लागली तर नक्कीच आपल्याला उत्पादन देखील चांगलं मिळेल. त्यामुळे मित्रांनो, आपल्या गहू पिकामध्ये फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी जे बायोटा एक्स नावाचं टॉनिक आहे याचा वापर आपल्याला प्रति वीस लिटर पाण्यासाठी चाळीस मिली किंवा जर तुम्हाला कमी खर्चामध्ये करायचं असेल तर तुम्ही इफको कंपनीचं सागरिका याचा सुद्धा वापर प्रति वीस लिटर पाण्यासाठी चाळीस मिली याप्रमाणे करू शकता. तर मित्रांनो, ही पहिली फवारणी आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही गहू पिकामध्ये साधारण एक महिन्याच्या अंतराने पहिली फवारणी केली तर जबरदस्त असा रिझल्ट तुम्हाला तुमच्या गहू पिकामध्ये दिसून येऊ शकतो.